राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी तुम्ही केली आहे, जी तुम्ही एआयच्या माध्यमातून होर्डिंग ची पॉलिसी आणलेली आहे की ज्याच्यामध्ये इलिगल होर्डिंग जे आहेत या संदर्भात एआयचा वापर करून आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवता येईल, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इलिगल होर्डिंग लागतात आणि सगळे राजकीय पक्ष ते होर्डिंग लावतात, त्यामुळे तुमच्या पिंपरी चिंचवडच्या एरियामध्ये कुठे माझं इलिगल होर्डिंग लागलं, इतर कोणाचं काढायच्या ऐवजी सगळ्यात पहिले माझं काढा, म्हणजे मग इतरांचं देखील तुम्हाला काढायला काही अडचण राहणार नाही. आणि ज्याला होर्डिंग लावायचं आहे त्यांनी जे लिगल होर्डिंग आहे त्याच ठिकाणी होर्डिंग लावलं पाहिजे. आतापर्यंत तुमच्याकडे मॉनिटरिंग कठीण होतं, पण तुम्ही इतकी चांगली एआयची पॉलिसी आणलेली आहे, त्यामुळे त्या पॉलिसीचा अवलंब करून या ठिकाणी आपलं होर्डिंग हे त्या लिगल जागीच लागलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चित.